नमस्कार, सुमन्स मॅजिक रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला स्मोकी वांग्याचं भरीत दाखवणार आहे. वांग्या बटाट्याचं आपल्याला हे भरीत बनवायचं आहे. तर अशा प्रकारे बनवायचं आहे की ती तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की कशा प्रकारे आपण हे बनवलेलं आहे. तर खूप सोपं आहे करायला आणि अगदी गावाला करतो ना चुलीवरचं करतो तसंच अगदी टेस्ट लागते. तर आता त्यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे बघूया. तर इथे मी असे हे गावठी वांगे घेतले आहे पांढऱ्या कलरचे आणि इथे दोन बटाटे घेतले आहे. तर ह्या वांग्याला खूप टेस्ट असते. जे काळे वांगे असतात ना त्याच्यापेक्षा ह्या पांढऱ्या वांग्यांना खूप जास्त टेस्ट असते. तर आता हे वांगे आपण भाजून घेऊया आधी. तर अशा प्रकारे आपल्याला गॅसवर भाजायचे आहे. जर तुमच्याकडे चूल असेल तर चुलीतच भाजा, तर चुलीवरचा तर स्मोक खूपच छान लागतो त्यामुळे भाजल्यामुळे. तर बघा अशा प्रकारे हे वांगी आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर बोटाने दाबून बघायचं, दाबल्या गेली पाहिजे, म्हणजे आपली वांगी आता भाजल्या गेली आहे. तर आता आपण तशाच पद्धतीने आता बटाटे भाजून घेऊ. पण बटाटे आपल्याला डायरेक्ट हाताने भाजायचे नाही, तर त्याला आपल्याला एका सुरीने किंवा तुमच्याकडे दुसरं काही टोकदार असेल तर त्यामध्ये टाका आणि त्याने भाजून घ्या अशा प्रकारे. तर हे पण आपल्याला चांगल्या सर्व बाजूने अशा प्रकारे भाजून घेतलं घ्यायचं आहे. तर त्यानंतर आपण आता दुसरे साहित्य भाजून घेऊया. सगळं साहित्य आपल्याला भाजूनच घ्यायचं आहे, त्यामुळे छान असा भरताला असा वा स्मोक येतो मस्त भाजल्यासारखा. आता इथे लसूणसुद्धा आपल्याला भाजायचा आहे. आपल्याला कुठलंही आपल्याला तेलात याला फोडणी द्यायची नाही, म्हणून सर्व साहित्य अशाच प्रकारे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर इथे मी एक कांदा घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला अशाच प्रकारे भाजून घ्यायचा आहे. जर तुम्ही असं चुलीत जर भाज भाजत असाल ना तर याचा खूपच छान टेस्ट लागते. आता ह्या मिरच्या आहे ना त्यासुद्धा आपण भाजून घेऊ. एक जाळी ठेवून त्यावर आपल्याला ह्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहे. आणि मिरच्या मी जास्त तिखट घेतलेल्या नाही, कारण मी यानंतर लाल तिखटसुद्धा टाकणार आहे, म्हणून ह्या मी एकदम कमी तिखट असतात ना तर त्याच घेतलेल्या आहे. जर तुम्हाला तिखट टाकायचं नसेल तर हिरव्या मिरच्या जास्त घ्या. तर या अशा प्रकारे मी सर्व साहित्य अशा प्रकारे भाजून घेतलेले आहे, तर तुम्ही ते बघू शकता. तर आता आपल्याला ही वांगी ब-, सोलून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही वांगी सर्व काळी जी साल आहे ना ती काढून टाकायची आहे. आणि तुम्हाला दुसरी एक टिप्स सांगते, जर तुम्हाला पटकन सोलायची असेल तर गरम असताना त्याला झाकून ठेवायचं, म्हणजे त्याची सालंसुद्धा पटकन निघतात. तर बघा आता ही वांगी सोलून घेतली आहे, त्याच त्याच पद्धतीने आपल्याला हा बटाटा पण सोलून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता इथे बटाटा पण खूप झटपट असा सोलल्या जातो, असा स्मोक दिल्यासारखाच एकदम छान असं आपलं भरीत होतं तयार. सर्व मी साहित्य असं सोलून घेतलेलं आहे. जे काळं वरची पाट होती ना ती सगळी काढून घेतली आहे आणि लसूण पण सोलून घेतलेला आहे. आता आपल्याला ही वांगी आहे ना ती मध्ये फोडून बघायची आहे. तर आतमध्ये कधी कधी किडे असतात ना, तर ते अशा पद्धतीने आपल्याला बघून घ्यायचे आहे आतमध्ये किडे आहे की नाही. जर त्यात किडे असेल तर आपल्याला ते वांगं टाकूनच द्यायचं आहे. म्हणून आधी वांगी हे व्यवस्थित एकदम बघूनच घ्यायची भाजायच्या आधी, तर बिलकुल वांगे खराब नाही. तर अशा प्रकारे आपल्याला आता ही वांगी आणि बटाटी, अ, स्मॅश करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर त्याआधी आपल्याला हे मिरच्या थोड्याशा आपण कट करून घेऊ, हे कांदा पण कट करून घेऊ अशा पद्धतीने.
आणि त्यानंतर आपल्याला हे सर्व साहित्य एका कटरमध्ये मी कट करून घेणार आहे. तर हे माझ्याकडे का कांदे आणि भाज्या चिरायचे हे कटर आहे आणि हे लाईटीवरचं आहे. हे तुम्हाला ऑनलाईनसुद्धा मिळेल. तर खूप फास्ट याने काम होतं. तर हे मला पंधराशे रुपयाला दुकानात मिळालेलं आहे. तर तुम्हाला ऑनलाईन कितीला मिळतं ते तुम्ही बघून तुम्ही घेऊ शकता. तर आपण जे हाताचं कटर असतं ना ते लवकर खराब होतं. तर अशा पद्धतीने जर हे कटर तुम्ही दुकानातून घेतलं ना तर हे खूप तुम्हाला स्वस्तात पण पडतं आणि भरपूर दिवस चालतं. तर याला मला जवळजवळ पाच वर्षाची गॅरंटी पण दिलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे वांग कांदा, लसूण आणि आपल्याला यामध्ये मिरच्या ह्या दळून घ्यायच्या आहे. खूप जास्त बारीक करून घ्यायच्या नाही, म्हणून अशा मिक्सरला खूप बारीक होतील, नाहीतर मग तुम्ही खलबत्त्यात कुटून घेऊ शकता, पण खूप जास्त आपल्याला बारीक करायचं नाही ना, म्हणून असं कांद्याच्या कटरमध्ये कट करून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये आपल्याला आता मी इथे लोखंडी एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तर भरीत म्हटलं की त्याला थोडंसं तेल जास्तच लागतं, म्हणून इथे मी दोन मोठे चमचे तेल घालून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरे टाकून चांगले तडतडू द्यायचे आहे. आणि त्यानंतर आपण जो कांदा, मिरच्या आणि लसूण जो कट केलेला आहे ना तो पण टाकून घ्यायचा आहे. त्याआधी आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. तर कोथिंबीर चा टाकली ना तर फोडणीमध्ये तर खूप छान असा सुगंध येतो कोथिंबीरीचा. आणि नंतर हे कट केलेले कांदा, लसूण आणि मिरच्या आपल्याला तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि थोडंसं आपल्याला एक मिनिटच परतवायचं आहे, कारण हे पूर्ण आपण भाजलेलं आहे, त्याच्यामुळे याला जास्त भाजायची सुद्धा गरज नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही भरीत केलं तर तुम्ही एक भाकरीच्या ऐवजी दोन भाकरी खाल, इतकं छान लागतं. आणि शक्यतो लोखंडी ज्या सा साहित्य असतं ना त्यानेच तुम्ही करा. तर इथे मी लोखंडीच उचटणी घेतली आहे आणि लोखंडीच पॅन घेतलेले आहे. तर लोखंडी याच्यामुळे काय होतं की भरताला तर वेगळी टेस्ट येतेच, पण आपल्या शरीरात सुद्धा आयर्नचं प्रमाण जातं. अशा प्रकारे मी हे वांगी आणि बटाटा दोन्ही स्मॅश करून घेतलेले आहे. जर तुम्हाला बटाटा नको असेल तर तुम्ही फक्त वांग्याचं सुद्धा असं करू शकता. आणि आता त्यामध्ये मी लाल तिखट टाकून घेणार आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे मी दोन मोठे चमचे टाकलेले आहे, कारण भरीत हे तिखटच चांगलं लागतं. आणि त्यामध्ये आपल्याला एक चमचा हळद टाकून घ्यायची आहे आणि थोडासा हिंग टाकून घ्यायचा आहे. आणि इथे मी थोडीशी धना पावडरसुद्धा टाकलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि छान असं व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. यावर आपल्याला झाकण ठेवायची सुद्धा गरज नाही, कारण आपण असे चांगल्या पद्धतीने भाजून घेतलं आहे ना, त्याच्यामुळे आता फास्ट गॅसवर आपल्याला हे चांगलं परतवून घ्यायचं आहे पॅनमध्ये.
जर तुम्ही वांगी चांगली भाजली ना आणि सर्व साहित्य व्यवस्थित जर भाजून घेतलं तर भरीत करायला जास्त वेळ पण लागत नाही. आणि ही ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा नवरत्न आट्याची भाकरी याच्याबरोबर खूपच छान लागतं. जर तुम्हाला फोडणी जर द्यायची नसेल तर तुम्ही डायरेक्ट असं सुद्धा सगळं स्मॅश करून डायरेक्टली असं सुद्धा खाऊ शकता. बिना तेलाचं सुद्धा हे खूप छान लागतं. तर गावाकडे असं चुलीत वांगी भाजून खातात आणि डायरेक्ट मीठ मिरची टाकून तसं पण खातात. तर इथे मी कांदा पात टाकलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. ही कांदा पात माझ्या गार्डनमधलीच आहे. मी कुंडीत दोन तीन कांद्याचे असे झाडं लावलेले आहे ना, तर थोडी थोडी निघते. तर कधी आपल्याला सूप वगैरे करायचं असेल किंवा काही ट कशात थोडीशी टाकायची असेल तर त्यावेळेस आपल्याला अशी उपयोगी येते. म्हणून थोडीशी तुमच्याकडे जर कुंडी असेल तर अशी लावून ठेवायची, कधी आपल्याला अशा प्रकारे उपयोगी येते. तर आता आपलं भरीत तयार झालेलं आहे आणि आता त्यावर आपल्याला एक लिंबू पिळून घ्यायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतरच आपल्याला लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबामुळे खूप छान लागतं भरीत, वेगळीच अशी टेस्ट लागते भरताची. अशा पद्धतीचं साधं सोपं भरीत तुम्ही नक्की करून बघा आणि याला वेगळीच अशी टेस्ट लागते. तर अशा प्रकारचं भरीत तुम्ही नक्की करून बघा. आणि आता आपण त्याला थोडीशी फोडणी देऊन घेऊ. फोडणीमुळे थोडासा वेगळीच टेस्ट लागेल. तर त्यावर आपल्याला चार मी लाल मिरच्या टाकलेल्या आहे, ज्या आपण वरणाला फोडणी देतो ना त्या, आणि दोन चमचे इथे मी पांढरे तीळ टाकलेले आहे. तीळ टाकल्यानंतर थोडंसं झाकण धरायचं वरती, नाही तर खूप उडतात. आणि एक चमचा मी काश्मीरी मिरची टाकली आहे आणि त्याचा आपल्याला तडका करून त्यावर टाकायची आहे. तर यामध्ये तुम्ही मोहरीची किंवा जिऱ्याचा सुद्धा तडका देऊ शकता. तर आता त्याबरोबर आपल्याला नवरत्न आट्याची भाकरी करायची आहे, त्याचा पण मी व्हिडिओ टाकलेला आहे आणि त्याचा व्हिडिओची लिंक मी व्हिडिओच्या खाली देणार आहे. तर त्याचा व्हिडिओ तुम्ही बघू शकता, नवरत्न आटा कसा बनवायचा. आणि ह्या नवरत्न आट्यामुळे आपलं वजन कमी होण्याला खूपच मदत होते. अशी नवरत्न आट्याची तुम्ही जर भाकरी खाल्ली ना तर लवकर आपलं वजन कमी होतं, कारण त्यामधले सगळे फॅट हे जळून गेलेले असतात, कारण हे भाजून केलेलं धान्य आहे आणि नऊ धान्य वापरलेले आहे आणि सगळं धान्य हे पौष्टिक आहे. तर अशा प्रकारे आपल्याला मऊ पीठ मळून घ्यायचं आहे चांगल्या पद्धतीने आणि त्यानंतर आपल्याला ही भाकर त्याची थापायची आहे. थोडंसं कोरडं पीठ टाकायचं आणि अशा पद्धतीने हाताला थोडंसं पीठ लावून भाकर तुम्हाला जाड पातळ कशी पाहिजे तशा पद्धतीने ही थापून घ्या. तर बघा आपली भाकरी थापून झालेली आहे. इथे मी एक लोखंडी तवा ठेवला आहे आणि त्यावर आपल्याला ही भाकरी भाजून घ्यायची आहे. भाकरी ही कधी लोखंडी तव्यावरच करायची, त्या भाकरी खूप छान होतात लोखंडी तव्यावरच्या, अल्युमिनियमच्या तव्यावर इतक्या चांगल्या होत नाही.
अशा प्रकारे आपल्याला दोन्ही बाजूनी चांगली भाजून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ही गॅसवर खाली भाजायची आहे. अशा पद्धतीने चुलीवर पण भा चुलीवरच्या भाकरी पण खूप छान लागतात. तर इथे तुम्ही बघू शकता, तर आपली भाकरी छान अशी टम्म मस्त फुगलेली आहे. तर ह्या भाकरीमुळे भरी भरीत खूपच छान लागतं आणि बाजरीच्या भाकरीबरोबर पण खूप छान लागतं. तुम्हाला कुठल्या भाकरीबरोबर आवडेल त्या भाकरीबरोबर तुम्ही करून नक्की खा. तर बघा इथे नवरत्न आट्याची भाकरी, मी इथे लिंबू ठेवला आहे, कांदा ठेवला आहे आणि आपलं स्मोकी भरीत असं ठेवलेलं आहे. तर हे तुम्हाला माझी साधी सोपी रेसिपी कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब केला करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.